तालुक्यातील मौजे सुकी येथे प्रजिमा बारा ते खांबेगाव रामापूर एकसष्टपर्यंत पूल मोऱ्यासह रस्त्याची सुधारणा करणे या पाच कोटी रुपये निधीच्या विकास कामाचे भूमिपूजन गंगाखेड विधानसभेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे व आमदार राजेशदादा विटेकर यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सुकी येथे झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अर्जुनराव काळबांडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सांबाचे उपकार्यकारी अभियंता राजेंद्र देशपांडे, छगनराव मोरे, तालुका अध्यक्ष गणेश कदम, सुभाषराव देसाई, सभापती बालाजी रुद्रवार, मारुती मोहिते, सरपंच उत्तमराव ढोणे, एन सी पीचे तालुका अध्यक्ष दिगंबर कराळे, गीतराम देसाई, संदीप वाळके, रोहन सामाले, सुनील गोळेगावकर, सुनील कंदारे, उद्धवराव शिंदे, दत्तराव पौळ, विश्वनाथ होळकर, बाळू डाखोरे, माजी सरपंच नाना बुद्धे, रमेश सूर्यवंशी, कंत्राटदार पवार, सांबाचे कनिष्ठ अभियंता अभियंतासह आदींची उपस्थिती होती. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे बोलताना म्हणाले की अनेक वर्षापासून सुकी ग्रामस्थ रस्त्यासाठी संघर्ष करत होते व आज या रस्त्याचा भूमिपूजन करून आपला आनंद द्विगुणित झाला. परिसरातील नागरिकांची गर्दी व त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान हीच आपली खरी कमाई आहे. पुढच्या काळात सुद्धा याच पद्धतीने विकास कामासाठी आपण कटिबद्ध राहू, असे बोलताना म्हणाले. कार्यक्रमासाठी चेअरमन बालाजी काळबांडेसह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.
पंचवीस तीस वर्षापासून जे सुकी गावाचं जे दुखणं होतं, आज त्याच्यावर प्रकाश टाकला, काय सांगणार आहात?
त्याबद्दल आज जर खरं जर पाहिलं, तुम्ही सर्वांनी आजचा कार्यक्रम बघितला आहे आणि वचनपूर्ती त्यांनी जो मेळावा ठेवला आणि इनॉग्रेशन केलं, मनाला खूप आनंद वाटला आज. कारण हा प्रश्न जवळजवळ चाळीस पन्नास वर्षाचा हा प्रश्न होता. आज बघितला असेल, लहान लहान मुली, लहान लहान मुलं, काही महिला मंडळ असेल, तरुण मित्र असतील आणि सर्व शेतकरी बांधव आणि दोन तास लेट होऊन झाल्याच्या नंतरही एवढे सगळेच इथं कार्यक्रमाला आले होते आणि इतक्या म्हणजे त्यांनी मनानं या सगळ्या गोष्टी केल्या, त्याबद्दल खूप मला मनापासून आनंद झालेला आहे. आणि निश्चितच हे लवकरात लवकर हा काम करून द्यायचा मी प्रयत्न करणार आहे आणि सर्वांच्याच समाधान करणार आहे.
सर, किती किती दिवस लागतील हा रस्ता बनण्यासाठी?
हा रस्ता टोटल म्हणजे हा रस्ता आणि पुढं दहा म्हणजे पंधरा कोटीचं काम आहे. टोटल फुकटगाव असेल, कानेगाव, हे सगळे दोन्ही तिन्ही हे सगळे रस्ते कंप्लीट करायला एक वर्षाचा पिरियड आहे.
एक सर, आज आपण भाऊक झाला होतात, काय सांगाल?
एक वर्षामध्ये कंप्लीट होईल. आणि भाऊक म्हणजे होण्यासारखं चित्र होतं आज, कारण त्या मुली माझ्या कानात बोलायला लागल्या, काका खूप चांगलं केलं. म्हणजे लेकरायचं तुम्ही लेकराचं जर बघितलं असेल तर त्या लहान लहान मुली सगळ्यात मला कानात एक एक मुलगी मला हात मिळू लागली, खूप चांगलं केलं. याच्यापेक्षा कमाई दुसरी कोणती मोठी वाटली नाही मला अक्षरशः.
आता आम्ही मुलींना भेटलोत काही, ते तिथे जे सातवीपर्यंत वर्ग आहे, ते पुढचे जे वर्ग आहे मिरखेलपर्यंत त्यांना पायी जावं लागत होतं. तर आज अ, त्यांच्यामध्ये की बुवा आज साहेब यायले साहेब यायलेत, आम्हाला रस्ता मिळणार आहे, असंच काय बोलत होत्या मुली, काय सांगणार?
नाही, खरंच त्या मुलींना त्यांच्या जीवनामध्ये असं काहीतरी जसं एखादं लेकराला खेळणं चांगलं आणलं की लेकरू जसं खुश होतं, तसं एक प्रकारच्या मुली आणि ती मुलं एवढे खुश झालेले आहेत की आम्हाला रस्ता मिळाला, आम्हाला आता चांगला रस्ता होईल असं त्यांच्या मनामध्ये वाटतं आणि म्हणून त्या खुश आहेत.
काय आव्हान करणार सर लोकांना?
चला, धन्यवाद.